कधीतरी असं होतं की आपण असं ठरवतो की पुन्हा आपण ही गोष्ट कधीच करणार नाही, पण असं होतच नाही. जी गोष्ट ठरवतो तीच गोष्ट आपल्यासमोर येऊन उभे राहते आणि असंच झालं आहे रवीसोबत. रवीने असं ठरवलं होतं की पुन्हा कधीही बेंगलोरला जाणार नाही जॉबसाठी, पण त्याला आता पुन्हा एकदा बेंगलोरला जावं लागतं आहे फक्त आणि फक्त जॉबसाठी. त्यासाठी आम्ही थ्री टियर्सचं ट्रेन्सचं तिकीट बुक केलं आणि ते अगदी बजेट फ्रेंडली आणि आम्हा दोघांचे तीन हजार रुपये असे असे पडले. कुर्डवाडी ते बेंगलोर हा टोटल अठरा तासांची जर्नी होती आणि त्यानंतरनं आपण पोचलो आहेत बेंगलोरमध्ये. So friends, welcome to the Bangalore. आणि आपण आता आपल्या हॉटेलवरती जाणार आहोत. हॉटेल ऑलरेडी बुक केलेलं आहे. इथून आपलं हॉटेल पंधरा किलोमीटर डिस्टन्सवर आहे. आणि त्यानंतर कोणत्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात देवाला नमन करून करावी म्हणून आम्ही इस्कॉन टेम्पलला जायचं ठरवलं. तर त्यासाठी आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत, एक म्हणजे बस आणि दुसरं म्हणजे मेट्रो. आणि मेट्रोने जाण्यासाठी आम्ही लगेच मेट्रो स्टेशनला आलेलो आहोत आणि मेट्रोचं तिकीट आम्हाला फक्त आणि फक्त पस्तीस रुपये पडलेलं आहे. तर तुम्ही हे तिकीट ऑनलाईन पण काढू शकता आणि ऑफलाईन तिकीट काउंटरला जाऊन तिकीटसुद्धा काढू शकता. तर ही बघा आपली मेट्रो आलेली आहे आणि आपण लगेचच इस्कॉन टेम्पलला पोहोचणार आहोत. तर हे आहे इस्कॉन टेम्पल आणि समोरच तुम्हाला मेट्रो पण दिसत असेल. इथून पुढे आपण इस्कॉन टेम्पलमध्ये एंट्री करतो आहे. हे ISKCON temple India's largest Iskcon temple आहे. ही या मंदिराची एंट्री आहे आणि इथून पुढे गेल्यानंतरनं बालाजी, मिनी बालाजी असे भरपूर सारे छोटे छोटे मंदिर पण आहेत आतमध्ये. आणि या मंदिराचा प्रिमायसेस एकदम शांत आणि एकदम मनमोहून टाकणारा असा प्रिमायसेस आहे. दर्शन रांगेत उभं राहून आम्ही दर्शन घेतलं. दर्शन घेत असणाऱ्या असताना इथली लोक हरे कृष्ण हरे राम या नावाचा जयघोष करत एकदम शांत पद्धतीने दर्शन घेत होते. आणि हा वरती गेल्यानंतरचा मंदिराचा व्ह्यू आहे. रांगेत उभं राहून दर्शन घेत असताना आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात पोचलो आणि हा आहे मंदिराचा गाभारा. आणि हे मंदिराचं इन्फ्रास्ट्रक्चर एवढं सुंदर आहे आणि एवढं कोरीव बनवलेलं आहे ना त्यांनी, खूपच सुंदर, अगदी मन पाहून एवढं प्रसन्न होतं, खूपच सुंदर. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा कमेंटमध्ये. Thank you so much.